नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण महाराष्ट्रातील upcoming government job vacancy माहिती घेणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, TCS IBPS पॅटर्ननुसार ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची. तर विद्यार्थी मित्रांनो, खालील 10 विभागाच्या भरतीबद्दल आपण वन बाय वन या पद्धतीने माहिती घेणार आहोत. चला तर बघूयात सविस्तर. सर्वप्रथम पोस्टात 1,10,000 जागेसाठी भरती निघणार आहे. यात MTS, postman आणि PAसाठी भरती निघणार आहे. त्यानंतर पुढे लेखा व कोषागार विभागात भरती निघणार आहे आणि ती भरती 850 प्लस जागेसाठी असणार आहे. त्यानंतर पुढील वॅकन्सी नगरपंचायत व नगरपरिषद भरती. ही भरती गट क आणि गट ड साठी असणार आहे. एकूण जागा आहेत 3720.
त्यानंतर मुंबई महानगरपालिकेतही बऱ्याच जागा रिक्त आहेत, याच्याही वॅकन्सी निघणार आहेत. मला नेमक्या किती जागेसाठी भरती निघणार आहे याची माहिती मिळाली नाही, त्यामुळे तेथे डॅश केले आहे मी. त्यानंतर पुढील विभाग राज्य गुप्तचर विभाग, या विभागातही भरती निघणार आहे. जानेवारी महिन्यापासून याचा गाजावाजा चालू आहे की SIDच्या जागा येणार, SIDच्या जागा येणार आहे, म्हणून बऱ्याच दिवसापासून न्यूजपेपरमध्ये याच्या बातम्या येत आहेत. त्यानंतर पुढील वॅकन्सी PW department, या स्टेनोग्राफर, क्लर्क आणि MTSसाठी वॅकन्सी निघणार आहेत. त्यानंतर पुढील डिपार्टमेंट इन्कम टॅक्स, या विभागातही भरती निघणार आहे. येथे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कोणतीही फीस पेड करायची गरज नाही. या डिपार्टमेंटची परीक्षा ही विदाऊट फीसची होणार आहे. त्यानंतर पुढील विभाग समाज कल्याण विभागातही भरपूर वॅकन्सी आहेत, तेथे तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर पुढे महावितरण विभागातही 800 जागांची भरती येणार आहे आणि ती तंत्रज्ञ या पदासाठी असणार आहे. जर आपले ITI झाले असेल तर आपल्याला सुवर्ण संधी आहे. पुढील वॅकन्सी नाशिक महानगरपालिका भरती, येथे तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्ही नाशिकचे स्थानिक असाल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येऊ शकतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो या 10 डिपार्टमेंटच्या वॅकन्सीबद्दल माहिती सांगितली. अशाच विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करत जा. एखाद्या गरजू विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करत जा, म्हणजे त्यालाही कळेल की कोणत्या डिपार्टमेंटला कोणत्या वॅकन्सी निघल्या आहेत. त्यानंतर भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे कळवत जा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.